नमस्कार शेतकरी बांधवांनो आपण अ, कोपरगाव तालुक्यातील अ, टाकळी या गावात आहोत. टाकळी गावातील प्रगतशील शेतकरी राजेंद्र दादा आहेर या आपल्यासोबत आहे. तर अ, दादांनी आपलं अ, जे गावरान का लाल कांदे आहे लाल कांद्याला आपलं फॉस्फोशा H D potash H D हे दोन प्रोडक्ट वापरले. तर ते साईजसाठी शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी वापरले होते. तर त्यांच्या तोंडून ऐकू आपण का त्यांना आपल्या फॉस्फोशा एच डी आणि पोटॅशा एच डी याचे रिझल्ट क क- कसे आले आणि त्यांनी कोणत्या दरम्यान ते वापरले होते. दादा नमस्कार आपला परिचय द्या.
नमस्कार. मी राजेंद्र प्रकाश आहेर.
मोबाईल नंबर.
टाकळी मुर्शदपूर. माझा मोबाईल नंबर आहे ब्याऐंशी झिरो आठ चोपन्न एकोणपन्नास एकोणपन्नास. माझा संपूर्ण बारा तेरा एकर क्षेत्रावर कांदा लागवड केलेली आहे यावर्षी आणि संपूर्ण बेड पद्धत आणि ड्रीपवर आहे. तर अ, आपलं औषधाचं अ, मौनगिरी कृषी दीपक इथं आमचं तिथून आम्ही औषधं खतं घेत असतो आणि द- दीपक दादा यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण प्लॉटचं आमची निगराणी चालू असते. तर आज आपल्या या प्लॉटला भेट देण्यासाठी आय पी एल कंपनीचे बोरगुडे सर या ठिकाणी आलेले आहे. प्रथमतः त्यांचे धन्यवाद आणि आभारही मानतो, ते वेळात वेळ काढून या प्लॉटला भेट देण्यासाठी आले. आणि पोटॅशिया आणि फॉस्फोसिया या औषधाचा तसा माझा परिचय नव्हता, परंतु माग वातावरणाचा इतका भयंकर इफेक्ट झाला होता कांदा या पिकावर लाल कांदा होता माझा साडेपाच एकर अं, चायना किंग म्हणून मौनगिरी दि- दीपक दादा यांच्याकडूनच बियाणं खरेदी केलं होतं.
हो हो
रोप चांगल्या परिस्थितीत आलं, पुढं कांदा लागवडही झाली, पण अचानक कांदा मीडियम साईजचा झाला असा असा आणि अचानक वातावरणात धुळीचं प्रमाण वाढलं, अचानक वातावरणात बदल झाला, एवढं खराब वातावरण झालं. आणि त्या दिवशी मी त्या प्लॉटचे फोटो काढले आणि दुकानावर दादांकडे गेलो. दादा आता या प्लॉटला काय केलं पाहिजे? दादांनी त्याच्यावर सगळं ऑब्झर्वेशन केलं आणि नंतर आम्ही मग आय पी एल कंपनीचं पोटॅशिया आणि फॉस्फोसिया हे खालून मुळीतून देण्याचा निर्णय घेतला. दादा म्हणे याला आपण स्प्रेला थांबून घेऊ, वरून याला कितीही दिलं तर याला इफेक्ट होणार नाही. जसं आपल्या पोटात अन्न असलं तर आपल्याला चांगली गोळी पचते किंवा ती आपल्या शरीराचा लागू होते किंवा तो आजार बरे करते, जे काही आपला आजार असेल.
नक्कीच नक्की
तसं दादांनी सांगितलं की याला आपण फो पोटॅशिया आणि फॉस्फोसिया आय पी एल कंपनीचे जे बॅक्टेरिया आहे याचा राजू भाऊ खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला मुळीद्वारे भेटणार आहे. आणि योगायोगाने माझं ड्रीपवर असल्यामुळे मला ते द्यायला सोपं गेलं. तर आम्ही ते एकरी पोटॅशिया आणि फॉस्फोसिया अं, किती मिलीचं आहे सर ते बॉटल पन्नास पन्नास मिलीचं मी ते पूर्ण पाच टाक्यांचं घेतलं होतं सर मी ते आणि पूर्ण पाच एकरला दिलं.
पन्नास पन्नास. पन्नास पन्नास. हां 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 हां
तर ह्या पंचक्रोशीत तरी मला सांगावंसं वाटतं दीपक दादांचं मार्गदर्शन आणि तुमच्या आय पी एल कंपनीच्या पोटॅशिया आणि फॉस्फोसियामुळे इतका सुंदर रिझल्ट भेटला. त्याच्यानंतर माझी पंधरा दिवसातच कांद्याची ग्रीप तयार झाली आणि अतिशय चढ्या दराने मार्केटमध्ये कांदे विकले गेले आणि चांगलं ॲव्हरेज पण भेटलं आणि अतिशय सुंदर रिझल्ट भेटला. आता सुद्धा माझा हे गावठी कांद्याला आज सरांनी भेट दिल्यामुळे योगायोगाने मी आज थोडासा द्विधा मनस्थितीत होतो, पाणी द्यावं की नाही द्यावं, काय घ्यावं याला. पण बरं झालं सरांच्या मार्गदर्शनामुळे आजच मला रात्री या प्लॉटला पाणी चालू करायचं आहे. आता लगेच जाऊन मी पोटॅशिया आणि फॉस्फेसिया याला दोन टाक्यांचा आणून या प्लॉटला देणार आहे. आता माझा संपूर्ण सहा एकरवर दोन दोन टे- एकरचा तीन ठिकाणी प्लॉट आहे, याला देईल. पुढच्या दोन दिवसात पूर्ण प्लॉटला मी देऊन टाकेल, त्याचे सुंदर रिझल्ट भेटतात.
आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय वापरण्याचा सल्ला काय द्याल, कसं रिझल्ट नक्की वापरलं पाहिजे की नाही लग
नाही.
हायर जे केमिकल किंवा हायर ज्या काही कंपन्या प्रॉडक्ट बा बाजारात अनेक प्रॉडक्ट आहे. आपल्याला कुठल्याही कंपनीवर किंवा कुठल्या प्रॉडक्टवर टीका करायची नाही. परंतु जे आज शेतीला गरजेचं आहे जे वातावरण वातावरणाला अनुकूल आहे किंवा ज्याची पिकाला गरज आहे असं योग्य व्यवस्थापन आणि अतिशय सूक्ष्म तंत्रज्ञान आहे आय पी एलचं.
हो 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 हो.
त्याच्यामुळे हे पोटॅशियम आणि फॉस्फेस हे सार वापरलंच पाहिजे. मी तर म्हणतो कांदा आज दुसऱ्या पिकाला सुद्धा वापरलं पाहिजे.
नाही नाही प्रत्येक पिकाला चालतं.
हं, प्रत्येक पिकाला वापरलं पाहिजे. कांद्याला तर तुम्ही वापरा. मी तर या मताशी सहमत आहे का इकडच्या जमिनीचा पोत बघितल्यानंतर एकदा नाही याची दोनदा गरज आहे पिकाला कांदा पिकाला तशी.
हो हो
एकदा साधारण पन्नास दिवसाचा कांदा असताना आणि नंतर शेवटच्या टप्प्यात काढणीच्या टप्प्यात कांदा फुगवणीलाही मदत होईल आणि जमिनीत तुमचं जे काही राहिलेले पोटॅशियम आणि फॉस्फेस हे तर त्याचा अपटेक करणारच आहे.
नक्कीच नक्की.
परंतु इतर जे काही कंटेंट खाली तुमची शिल्लक राहिलेले मातीत ते सुद्धा अपटेक होण्याला या याच्यातून मदत होणार आहे. ड्रीपद्वारे दिल्यामुळे किंवा तुम्ही बाऱ्यावर असलं तरी तुम्हाला त्याच्यातून देता येईल तुम्हाला. फ्लडनी सुद्धा त्याला तुम्ही सलाईन वगैरे द्वारे देऊ शकता. बॅटरी पंपाने अगदी दांडात आपण अनेक आता प्रयोगशील शेतकरी चांगले चांगले हे करतात. त्या दृष्टीने ते दिलंच गेलं पाहिजे. या मताशी मी सहमत आहे.
नक्कीच दादांना खूप छान आपल्या मार्गदर्शन केलं सर्व शेतकरी बांधवांना. नक्कीच पोटॅशिया एच डी आणि फॉस्फोशिया एच डी.